नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज दिवसभराचे खूप साऱ्या अपडेट बघितल्या. कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार होता, कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार होतं, कोणत्या ठिकाणी उन्हाचा चटका लागणार होता, तर कोणत्या ठिकाणी चक्रीवादळाचा धोका संभवणार होता आणि कोणत्या ठिकाणी वादळासह पाऊस पडणार होता. आपण आज दिवसभरात भरपूर काही अपडेट्स घेतले आहे. पण संध्याकाळनंतर जी अपडेट्स आहे ती खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघताय मित्रांनो, आपण नाशिकपासून सुरुवात करूया. तर नाशिक जिल्ह्यामध्ये दिसतंय तुम्हाला की आता सध्या नाशिक या ठिकाणी ढगाळ वातावरण जे आहे ते बासष्ट टक्के आहे. तर वलसाड येथे एकोणपन्नास टक्के ढगाळ वातावरण असणार आहे. तर पालघर झालं, मुंबई या ठिकाणी सुद्धा त्रेचाळीस पंचावन्न टक्के ढगाळ वातावरण असणार आहे. तर अहमदनगर, बीड आणि पुणे विभागामध्ये पुणे एकोणसत्तर टक्के, तर अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर आपलं अठ्ठावन्न टक्के आणि बीडमध्ये पंचेचाळीस टक्के ढगाळ वातावरण असणार आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर नाशिकच्या काही ठिकाणी म्हणजे काही भागामध्ये इगतपुरी झालं वगैरे, मनमाड साईड किंवा अजून आपण जर तिकडे बघितलं त्र्यंबक वगैरे, जव्हार, सिन्नर साईड, निफाड त्या ठिकाणी एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आत्ता तरी दिसत आहे आपल्याला मित्रांनो. म्हणजे सहाचा टायमिंग झालेला आहे आता, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला थोडासा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जोरदार पाऊस तर तिथं पडणाऱ्याची पडण्याची शक्यता नाही, पण मग हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो. तसेच थोडंसं आपण जर पुढं बघितलं की मनमाड झालं, येवला झालं, कोपरगाव, वैजापूर, सिन्नर आणि श्रीरामपूर, संगमनेर, राजूर या ठिकाणी कोणताही पाऊस पडणार नाही, पण त्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. निफाडला त्रेचाळीस टक्के, सिन्नर बेचाळीस टक्के, येवला एकावन्न टक्के, तर कोपरगाव पंचावन्न टक्के, वैजापूर बासष्ट टक्के, गंगापूर एकसष्ट टक्के, श्रीरामपूर अठ्ठावन्न टक्के आणि संगमनेर पस्तीस टक्के या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही जर अजून थोडंसं पुढं बघितलं की जालना, संभाजीनगर त्या साईडला, सिल्लोड साईडला, तर त्या ठिकाणी जालना पंचावन्न टक्के, औरंगाबाद एक्केचाळीस टक्के आणि पैठण पंचेचाळीस टक्के या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. तर त्याचबरोबर चिखली आणि जिंतूर, लोणार या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर वाशिम या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण असल्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. हिंगोली या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण थोडंसं उत्तर भागात बघितलं तर माजलगाव झालं, परभणी वगैरे, सॉरी पूर्व भागामध्ये तर परळी, लातूर, पेठ तसेच बीड, जामखेड या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण असून त्याचबरोबर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्यासुद्धा शक्यता आहे. आणि आपण जर बघितलं की आठ नऊच्या सुमारास जर वातावरण थोडंसं खूप सारा आपल्याला चेंजेस दिसतोय की नाशिकमध्ये बेचाळीस टक्के, पालघर पस्तीस टक्के, औरंगाबाद एकोणपन्नास टक्के, अहमदनगर चौवेचाळीस चौवेचाळीस टक्के, बीड त्रेपन्न टक्के, नांदेड वाघाला चौसष्ट टक्के, लातूर चौवेचाळीस टक्के, तर सोलापूर शेहेचाळीस टक्के, कलबुर्गी एकोणपन्नास टक्के, विजयपूर सदुसष्ट टक्के. तर विजयपूर झालं, बागलकोट झालं, बागलकोट, रायचूर तसंच गोकाक, कोप्पल, बल्लारी या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरणासहित दमदार तसंच मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता त्या ठिकाणी दिसत आहे. संध्याकाळी नऊच्या सुमारास आपल्याला दिसत आहे. तसंच दावणगेरे, हिंदपूर, हुबल्ली, सिरसी या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरणासहित पाऊस पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर तुम्ही बाजून बघू शकता की जो कोकण किनारपट्टी आहे मुंबईची किंवा रत्नागिरी वगैरे दापोली या साईडचा, तर त्या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण असणार आहे. शक्यतो पाऊस एकदम कमी स्वरूपाचा त्या ठिकाणी पडू शकतो. <clears throat> तसंच मित्रांनो, संध्याकाळचा विषय म्हणलं तर तुम्ही दहा अकरा नंतर पूर्ण त्या ठिकाणी नाशिक, पालघर, वलसाड, सुरत या ठिकाणी पूर्ण ढगाळ वातावरण असणार आहे. पावसाचे चिन्ह आता तरी त्या ठिकाणी दिसत नाही आहे. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.